धुवून घेऊया. आपण यात पाणी घालून घेतलं आहे. आता आपण यात थोडीशी हळद आणि आणि थोडंसं तेल घालून घेणार आहोत. तेल घालल्या घातल्यामुळे पुरण आपलं जी डाळ आहे ते उतायला उतू जात नाही. आता आपण डाळ कुकरमध्ये लावलेली आहे, तर आपल्याला मध्यम आच ठेवायची आहे गॅसची आणि याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर लगेच आपल्याला कुकर उघडायचं नाही आहे, त्याची थोडीशी वाफ गेल्यानंतर वाफ गेल्यानंतर आपल्याला कुकर उघडायचं आहे. आता आपली डाळ छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर हे एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे आमटीसाठी आपल्याला येळवणी म्हणून वापरायचं आहे. आपण आता ही डाळ चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि त्याचं पाणी निथरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ही येळवणी आपली डाळीतून निघालेली आहे. ही आता आता आपण आमटीसाठी वापरणार आहोत. डाळ डाळ आपल्याला परत कुकरमध्ये काढून घ्यायची आहे. आपण मिक्स गुळाचं आणि साखरेचं पुरण करणार आहोत, म्हणून आता मी आपण ज्या ग्लासनी डाळ घेतली होती त्याच ग्लासनी अर्धा ग्लास साखर घेतली आणि अर्धा ग्लास यावेळेस मी पावडर गुळ आणला होता, म्हणून मी अर्धा ग्लास काय घेतलाय, पावडर गुळ, तो पण आपण यात टाकून घेणार आहोत. आता आपल्याला याला घट्ट होईपर्यंत छान हलवत राहायचंय आणि शिजवायचंय परत. तुम्ही बघू शकता आपलं साखर आणि गूळ छानपैकी वितळलेलं आहे आणि हे पातळ झालंय, पण हे काही घाबरायचं काम नाही. हे जसं जसं घट्ट होईल आट हे हळूहळू आता काय होईल, घट्ट होत जाईल. तुम्ही बघू शकता आता आपलं पुरण घट्ट होतंय. तुम्ही बघू शकता आपलं पुरण आता छान मस्त घट्ट झालेलं आहे. तर हे आता आपल्याला मिक्सरमध्ये अजिबात काढायचं नाही, हे आपल्याला काढायचे चाळणीतून. ते कसं बघा आता. आता मी खाली असं एक छान भांडं घेतले आणि त्याच्यावरती आता ही चाळणी ठेवणार आहे. आपल्याला काय करायचं, पुरण असं चाळणीवर घ्यायचंय आणि फक्त चमच्याने असं प्रेस करायचं, ते पुरण छान त्याच्यातून खाली पडतं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पुरण आपलं खाली पडतंय आणि छान मऊसूद मोकळं मोकळं पुरण आपलं झालंय. पुरण आता तयार झालंय. तर आपण यामध्ये आता विलायची आणि जायफळाची पूड छानपैकी घालून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या पुरणाला काय होतो, छान सुगंध येतो आणि एकदम चविष्ट लागते. आता याला आपण छान मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपलं छान मस्त सुटसुटीत असं छान पुरण तयार झालेलं आहे आणि इलायची आणि जायफळचा तर एवढा सुंदर वा सुवास येतोय मैत्रिणींनो. तर आता आपण याच्या पोळ्या करणार आहोत, पण पोळ्याची सुद्धा एक व्हिडिओ मी पुरणपोळीचा व्हिडिओ मी नेक्स्ट याच्यात बनवणार आहे. बाय.